नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण ओरिओ बिस्किटपासून गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी सुबक आणि मस्त असे मोदक बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हे मोदक आपले गॅस न पेटवता अगदी पाच मिनिटात तयार होणारे आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आपल्या चॅनलला चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न लावता वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथे मी गणपती बाप्पासाठी मोदक बनवण्यासाठी ना ओरिओ बिस्किटचे चार पुडे घेतलेले आहेत. एक मोदकचा साचा लागणार आहे आपल्याला. अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, आपल्याला जसं लागेल तसं ते वापरायचं आहे. पण त्यामध्ये मी एक चमचा या चमच्याने साखर टाकून ती विरघळून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड पाहिजे की नाही त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि एक छोटी वाटी मी इथे दोन ते तीन चमचे खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे पहा, आणि एक चमचा तूप घेतलेला आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा, आता आपल्याला अगोदर आहे ना बिस्किट पुडे असे फोडून त्यामधले बिस्किट सर्व काढून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे पहा, आता मी सर्व बिस्किट आहेत ना असे काढून घेतलेले आहेत पहा पुड्यामधनं. आता त्या बिस्किटामधले आपल्याला आहे ना अशा प्रकारे क्रीम काढून घ्यायची आहे साईडला, म्हणजे आपलं स्टफिंग आहे ना आतमधलं भरण्यासाठी तयार होतं. हे पहा, अशा पद्धतीने सर्व क्रीम आहे ना काढून घ्यायची. एकदम छान मोदक होतात आणि गणपती बाप्पांसाठी वेगळं काहीतरी खूप खुश होतात. अशी सगळी क्रीम आहे ना मी काढून घेणार आहे. हे पहा अशा पद्धतीने. हे पहा, मी सर्व बिस्किटामधली ना क्रीम काढून घेतलेली आहे एका भांड्यामध्ये. आता हे आपण साईडला ठेवून घेऊ. आणि आता आपल्याला मिक्सरचं भांडं लागणार आहे. तर जे आपण बिस्किटं काढून घेतलेले आहेत ना क्रीमचे, त्या बिस्किटांचे असे आपल्याला दोन दोन तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये अशी बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे पहा. आता तुम्हाला किती मोदक बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही ओरिओ बिस्किटचे पुडे घेऊ शकता किंवा बिस्किट घेऊ शकता. तर इथे मी चार पुडे वापरलेले आहेत. आता असेच मी दोन दोन बिस्किटाचे दोन तुकडे करून आहे ना या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असे करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी अशी बारीक अशी पावडर बनवून घेतलेली आहे.
आता ही आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, अशा पद्धतीने एकदम अशी बारीक पावडर बनवायची आहे. आता असेच सगळ्या बिस्किटांची पावडर आहे ना मी बनवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळी पावडर आता बिस्किटांची करून घेतलेली आहे. हे आपण थोडंसं साईडला ठेवून घेऊ आणि आतलं स्टफिंग आहे ना आपण ते तयार करून घेऊ. आता जी आपण क्रीम काढून घेतली होती ना ती क्रीम घेतलेली आहे पहा. आणि डेसिकेटेड कोकोनट खोबऱ्याचा कीस जो आहे ना तो घालून घेणार आहे यामध्ये. आणि थोडंसं आपल्याला नॉर्मल असं तूप ओतायचं आहे. मी ते अर्धा चमचा घेतलेला आहे पहा. आणि हे आपल्याला छान प्रकारे असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे स्टफिंग आहे ना मोदकासाठी सारण ते तयार होतं. हे पहा, अशा पद्धतीने मी ना स्टफिंग भरून घेत मळून घेतलेलं आहे पहा. आता आपल्याला थोडंसं तळ हाताला आहे ना थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे बॉल बनवून घ्यायचे आहेत पहा, किंवा असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. म्हणजे ज्यावेळेस आपण मोदक बनवतो ना त्यावेळेस आपल्याला सोपं जातं त्यामध्ये सारण भरण्यासाठी. आता अशा प्रकारेच मी सगळे गोळे याचे करून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व गोळे ना असे छोटे छोटे करून घेतलेले आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि मोदकाचं पीठ आहे ना असं मळण्यासाठी घेऊ. तर इथे मी अर्धी वाटी तूप वाप ते सॉरी दूध वापरलेलं आहे पहा. त्यामध्ये एक चमचा साखर घालून ती अशी विरघळून घेतलेली आहे. आता आपल्याला या बिस्किटाच्या पिठामध्ये ना जसं दूध लागेल तसं टाकून आहे ना छान प्रकारे गोळा करून घ्यायचा आहे मस्त असा आणि मळून घ्यायचा आहे. हे पहा, मी थोडंसं दूध थोडं थोडं दूध करून आहे ना यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि असं छान प्रकारे गोळा करून घेतलेला आहे. आता ताटामध्ये आपल्याला थोडंसं एक ते अर्धा चमचा आहे ना तूप घा अर्धा चमचाच तूप घालायचा आहे आणि त्या तुपामध्ये हा गोळा आहे ना तो असा घोळून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या पिठाला आहे ना शाईन पण खूप छान येते आणि ज्यावेळेस आपण मोदक बनवतो ना त्यावेळेस पीठ आपल्याला आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही. पहा, अशा प्रकारे एकदम असा मस्त असा स्मूथ गोळा बनलेला आहे आणि या गोळ्याला आहे ना चमकसुद्धा एकदम मस्त चकाकी आलेली आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊ. आता आपण मोदक बनवायला घेतलेले आहे पहा. इथे आता आपल्याला मोदकचा साचा घ्यायचा आहे. त्या साच्याला छान प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे दोन्ही पण बाजूला मस्त असं. म्हणजे ज्यावेळेस आपण मोदक बनवतो ना त्यावेळेस आपला मोदक पटकन निघला जातो आणि चिटकत नाही. आणि नंतर असा दुमडून घ्यायचा आहे आणि आपण जो पिठाचा गोळा बनवला आहे ना त्याचा असा गोळा करून या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे पहा.
अशा प्रकारे. आणि ह्या बोटाने ना असं आतमध्ये सगळीकडनं दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हे सारण भरायचं आहे ना ते नीट भरल्या जातं. आणि असं केले पहा. आणि त्यामध्ये आता अशी ओळी टाकून घ्यायची आणि हे बंद करून घ्यायचं आहे अशा प्रद पद्धतीने व्यवस्थित दाबून घ्यायचं पहा अशा पद्धतीने आणि काढून घ्यायचं. एकदम मस्त असा आपला सुरेख मोदक तयार झालेला आहे पहा, खूप छान. असे मोदक केले तर गणपती बाप्पा का खुश होणार नाही. आता अशाच प्रकारे सगळे मोदक मी करून घेणार आहे. प्रत्येक वेळेस तुम्ही थोडं थोडं साच्याला तूप लावून घेत जा. आता दुसरा पण मोदक मी अशा प्रकारे करून घेणार आहे. सारण यामध्ये घालून घेतलेलं आहे, नंतर असं बोटाने प्रेस करून घेतलेलं आहे पहा. आणि नंतर त्यामध्ये अशा पद्धतीने जे सारण आहे ना ते भरून घेतलेलं आहे. नंतर पाठीमागं असं दाबून एकदम प्रेस करून घेतलेलं आहे पहा अशा पद्धतीने. नंतर आपल्याला अशा प्रकारे मोदक असा खोलून घ्यायचा आहे पहा. एकदम सुंदर असा मोदक तयार होतो. अशा पद्धतीनेच मी सगळे मोदक बनवून घेणार आहे. हे पहा अशा प्रकारे मी सगळे मोदक आहे ना करून घेतलेले आहेत आणि चार बिस्किटच्या पुड्यामध्ये आपले चौदा मोदक बनवून तयार आहेत. आणि एकदम सोपे, गॅस न पेटवता किंवा एकदम पाच मिनिटात आपण हे मोदक तयार करू शकतो आणि तितकेच आकर्षकसुद्धा झालेले आहेत. आणि आपण थोडंसं तूप पिठाला लावल्यामुळे ना एकदम अशी शाईन आलेली आहे पहा आपल्या मोदकांना, एकदम मस्त चकाकी आलेली आहे. तुम्ही पण नक्की तुमच्या गणपती बाप्पाला नैवेद्यासाठी असे ओरिओ बिस्किटचे मोदक करून पहा, खूप भारी बनतात आणि दिसायलासुद्धा तितकेच छान दिसतात पहा अशा प्रकारे. आणि स्टफिंगसुद्धा आपलं पहा किती छान मस्त भरलं गेलेलं आहे. आणि तुम्हाला जर माझ्या ह्या बिस्किटची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद.